नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये पैसा न टिकणे यासाठी कोणती दिशा कारणीभूत ठरू शकते याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आपल्या घरामध्ये पैसा येतो पण पैसा टिकत नाही यासाठी आपल्या घरातील ज्या दोन दिशा यासाठी कारणीभूत ठरतात त्यातील पहिली दिशा ही आग्नेय दिशा व दुसरी दिशा ही नैऋत्य दिशा आहे. आग्नेय दिशा म्हणजे पूर्व व दक्षिण याचा कॉर्नर म्हणजे आग्नेय दिशा. आग्नेय दिशेला किचन म्हणजे स्वयंपाकघर या दिशेला असते. त्यामुळे जर आपल्या घरातील ही आग्नेय दिशा ही लक्ष्मीची दिशा आहे. लक्ष्मी म्हणजे आपल्या घरातील ज्या माता भगिनी आहेत त्यांची ही दिशा आहे. त्यामुळे आपल्या घरातील जी आग्नेय दिशा आहे, आग्नेय दिशा जर बिघडल्यास किंवा तिथं आग्नेय दिशा डिस्टर्ब झाल्यास तर आपल्या घरामध्ये पैशाच्या तक्रारी वाढतात व महिलांच्या आरोग्याच्या समस्या तसेच विविध समस्यामध्ये आपला हा पैसा निघून जातो. त्यामुळे आपण आपल्या घरातील ही आग्नेय दिशा ही नक्की तपासावी. त्यानंतर नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशा म्हणजे दक्षिण व पश्चिम याचा कॉर्नर म्हणजे नैऋत्य दिशा आहे. नैऋत्य दिशा ही पृथ्वी तत्वाची दिशा मानली गेली आहे. नैऋत्य दिशेला जर पाणी, विहीर, खड्डा जर त्या ठिकाणी आल्यास किंवा नैऋत्य दिशा जर डिस्टर्ब झाल्यास किंवा बिघडल्यास तर आपल्या घरातील जो मेन व्यक्ती आहे किंवा घरातील पुरुषाला ह्या नैऋत्य दिशा बिघडल्यास त्रास होतो. त्यामुळे जो पैसा आपल्या घरामध्ये किंवा लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते ते आपल्या नैऋत्य दिशा बिघडल्यास तर विविध किंवा अनावश्यक खर्चामध्ये पैसा निघून जातो. त्यामुळे नक्कीच आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसल्यास तर आपण आपल्या घरातील आग्नेय व नैऋत्य दिशा नक्कीच तपासावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.